हा बघा, इकडं काटेरी झाडे खाली आणि माझ्या मागं काटेरी झाडे इकडं वरती पण दिसत असेल तुम्हाला. आणि हा भाग जो आहे ना, हा उताराचा भाग आहे, एकदम असा जो उतार आहे. आणि ह्या उतारामध्ये तुम्हाला एक वेली दिसत असेल बघा, हे असे तीन पानं आहेत प्रत्येक ठिकाणी. हे जवळून दाखवा, झूम करून थोडंसं. हा, हे बघा, खाली त्याची जागा जायचं, तिकडे बघा, पूर्ण दाखवा. हे बघा, ही वेली इथं आलेली आहे आणि ह्या वेलीच्या खाली कंद आहे. हैंदा नावाचा कंद जो आहे तो आपल्याला इथं मिळणार आहे. तो मी तुम्हाला दाखवतो. तो असतो इकडे बघा, सगळ्या बाजूने आपण अगोदर मोकळं करून घेतलेले आहे. थोडंसं खोल असते. अजून हे बघा, वेली आपल्याला दिसते बरोबर. हे बघा, आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. दिसतंय का? दिसतंय ना? थोडंसं असं कर. हां, हे बघा, मोकळं करून घेऊया आता. हे बघा, आपल्याला तो कंद मिळालेला आहे. हा जो कंद आहे याला इकडं ग्रामीण <clears throat> भागामध्ये याला हैंदा असं म्हटलं जातं. हा जो कंद आहे ना, खायला अतिशय एकदम चवदार असतो. पूर्वीची लोक मे महिन्याच्या शेवटी किंवा मे महिन्यामध्ये किंवा जूनच्या सुरुवातीला असे जे काही कंदमुळे आहेत, त्याच्यामध्ये भरपूर कंदमुळे असतात, परंतु काही कंद जे आहेत ते आपण खाऊ शकतो. त्यातला हा हैंदा अतिशय दुर्मिळ, हा शक्यतो शिजून आणि भाजून खाल्ला जातो. आपण नंतर तो भाजून दाखवणारच आहोत. असं आपल्याला मिळालं, अजून मिळणार, त्यासाठी आपल्याला खोदावा लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याची जी वेली आहे ती आपल्याला ओळखायला आली पाहिजे. तर चला आपण अजून बघूया तिकडं कुठे भेटतंय का. इथपर्यंत आहे खाली. हे बघा, हे छोटे पानं, त्याच्या बाजूने आपण काय करायचं आहे, असं मोकळं करून घ्यायचं आहे सगळं. आता याचं काय होणार आहे, थोडासा कंद छोटा असणार आहे, कारण हे बघा, ह्या मातीमध्ये कंद मिळालेले आहे आपल्याला. हैंदा नावाचा जो कंद आहे तो इथं पण मिळालेला आहे. असे एकूण दोन झाले, अगोदरचा आणि हा एक छोटा. आणि हा जरी असा जरी आपण खाल्ला तरी चालेल. एक सुरुवात आहे म्हणून एक तुम्हाला मी हा जो कच्चा कंद आहे हैंदाचा तो खाऊन दाखवतो. त्यासाठी काय करायचं, हे वरची वेली आपण काढून टाकणार आहोत. हे बघा, त्याची वरची साल जर काढली, आता अगदी पांढरं शुभ्र तुम्हाला दिसत असेल. यांनी काही होत नाही, कच्चं खाल्लं तरी काही नाही. आता मी खाऊन दाखवतो.
म्हणजे यामध्ये जंगलामध्ये जे कंद असतात, काही कंद असे आहेत की त्यांच्यामध्ये मातीचा गुणधर्म, मातीची चव उतरलेली असते. तसाच हा हायंदा नावाचा कंद मी एक खाल्लेले आहे, अप्रतिम. म्हणजे ही जी चव आहे ही कधीही विसरू शकत नाही अशी. अजून आपण बघूया. इथं पण आहे, हे का वेली सगळे दोन पानं दिसत आहेत आपल्याला. जास्त काही खोल नसते. हे बघा, दिसायला लागलं, आकार बघा. ठीक आहे, जवळून दाखव वरून. हे बघा, त्याला मोठा भेटलेला आहे आपल्याला. हे बघ. ठीक आहे.
我跟你老师。
बघा, इथे एक वेली, इथे एक आहे. ही पानं आपल्याला दिसतात आता, त्या पानांवरून ओळखायचं असतं. पण इथं आता आपल्याला शक्यता कमी मिळायचं, कारण इकडे वरती बघितलं तर दगड आहे त्याच्या आतमध्ये. तरी आपण ट्राय करूया. जवळून दाखवू, वरून दाखव. हे बघा, पूर्ण बाजूने आपण मोकळं करून घेणार आहोत. हा, हे बघा, इथं दिसायला लागलेले आपल्याला. हे बघा, थोडस दिसायला लागलेले. जास्त काही खोल नसतो हा कंद. हे बघा, हा एक आपल्याला मिळाला दुसरा एक कंद. आणि हे कंद आपण नंतर स्वच्छ धुणार आहोत आणि भाजणार आहोत आणि नंतर खाणार आहोत. पुढे अजून शोधूयात. हे हा इतकं खोल खोदलेले. हे बघा, बरंच खोल आहे. हे बघा, एवढं मिळालं आपल्याला. इकडे एक आहे बघा, हे वेली दिसते ना, बघूयात आपण. करा नाही, याचा कंद वरच्या वर असणार आहे. हा बघा, कंद दिसतोय का? ठीक आहे, मोठा मिळाला. किती मोठे बघा. हे बघा, एवढं मिळालेले. आता आपण हे जे कंद मिळाले हायंदा नावाचे, हे इकडं आपल्याला एक कुंड दिसते बघा, पाणी साठलेलं आहे सगळं झऱ्यामध्ये. याच्यामध्ये आपण ते स्वच्छ धुणार आहोत. धुवून घेऊया. माझा हात दाखव. हे बघा, एकदम आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. पाणी जर बघितलं इकडं तर एकदम स्वच्छ पाणी आहे, कारण पहिल्या पावसाचं पाणी आहे आणि एकदम शुद्ध पाणी तुम्हाला दिसत असेल. या शुद्ध पाण्यामध्ये आपण हे कंद स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुण्यामागचं कारण असं की त्यांना माती लागलेली आहे आणि भाजताना आपण सालीसह भाजणार आहोत. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की ही साल जर आपण काढली असे खाल्लं तरी चालतंय. असं आपण स्वच्छ धुवून घेऊयात सगळे.
आपण कंद स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण काय करूयात, एका पानावरती ते ठेवणार आहोत आणि त्या पानामध्ये बांधून आपण ते भाजणार आहोत. त्यासाठी केळीचं छोटं पान घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे हायंदा नावाचे कंद व्यवस्थित ठेवलेले आहेत, स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत आणि सालीसह आहेत. आपण ते निखाऱ्यावरती भाजणार आहोत. त्यासाठी आपल्याला या पानामध्ये ते व्यवस्थितपणे बांधून घ्यायचे आहेत. बांधून घेतलेले आहेत. आता चुलीमध्ये जो निखारा आहे, हे बघा चूल पेटलेली आणि हा खाली आहे निखारा, त्या निखाऱ्यावरती आपण ते भाजणार आहोत. कारण भाजल्यानंतर ह्या कंदांची जी चव आहे ती खूप अप्रतिम अशी असते. कंद भाजून झालेले आहेत. आता आपण काय करूयात, त्याच्यावरची जी काही साले आहे ती साल आपण बाजूला काढून टाकूयात. साल काढूयात आपण. व्यवस्थितपणे हा कंद भाजलेला आहे आणि हा कंद कच्चा पण खाता येतो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं तर मी खाऊन दाखवलेलं आहे, पण भाजल्यानंतर त्याची चव हे अजून वाढत असते. म्हणून पूर्वीचे जे लोक होते ते हे कंद जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती खात होते, भाजून खाल्ले जात होते गावाकडं. अजूनही ग्रामीण भागामध्ये हे कंद जे आहे ते आवडीने खाल्ले जातात. याची चव सर्वांनी एकदा घेतलीच पाहिजे असा हा कंद आहे.